पूर परिस्थिती जी निर्माण झाली त्याला देखील 32,208 कोटीचं पॅकेज हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्याच्यामुळे शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे. म्हणजे त्यानं असं वक्तव्य त्याच्यामध्ये केलं होतं की मला आत्महत्या करायची होती, पण मला आत्महत्या करायची नाही, मला ह्या 19 जणांना जाळून टाकायचं आहे. माहितीच आहे की गेले 6-7 महिने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय, सततचा पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस पडतोय आणि याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की कर्जमाफी झाली पाहिजे. पण ही कर्जमाफी करत असताना अजून एक महत्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे की ज्यावेळी विधानसभेच्या अगोदर आम्ही सरकारमध्ये होतो आणि लोकसभेनंतर आम्ही विधानसभेला सामोरं गेलो, ते आम्ही सगळ्यांनी एक वचननामा तयार केलेला होता. वचननामा तयार करत असताना राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब होते, जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि अजितदादा देखील उपमुख्यमंत्री होते. आणि त्याचवेळी वचननाम्यामध्ये आम्ही असं लिहिलं होतं की शेतकऱ्यांवर पावसामुळे असेल, दुष्काळामुळे असेल, जी काही संकट येत आहेत या संकटातनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी, बळीराजाला बाहेर काढण्यासाठी आम्ही कर्जमाफी करू. ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी त्या वचननाम्यामध्ये दिलेली होती. आणि आज मला सांगताना समाधान आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत. पण जो शब्द निवडणुकीच्या दिलेला होता, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला होता, तो आज देवेंद्रजींनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बळीराजासाठी पूर्ण केला, हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि हे पूर्ण करत असताना जी कर्जमाफीची तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत ही कर्जमाफी नक्की होईल. आणि याचे परिणाम काय होतील, तर ज्या पद्धतीनं दुष्काळ झाला, ज्या पद्धतीनं पूरपरिस्थिती झाली, त्या पूरपरिस्थितीतनं बाहेर पडण्याची ताकद ही महाराष्ट्रातल्या बळीराजाला मिळणार आहे. अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की आपल्याकडे कोकणामध्ये जो पाऊस सुरू आहे त्या पावसाच्या संदर्भामध्ये देखील सकाळी माझं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं बोलणं झालं. त्या संदर्भात देखील निर्णय घेतलेला आहे की आपल्याकडे जे भाताचं नुकसान झालंय, आपल्याकडे जे नाचणीचं नुकसान झालंय, मग त्याच्यामध्ये रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणा असेल, पालघर असेल, मच्छीमारांचं जे नुकसान झालंय तर त्याचा देखील नुकसानीचा सर्वे करण्याचे आदेश हे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत. त्याच्यामुळं शेतामध्ये असलेला भात याच्यापेक्षा कापून आणलेलं जे भात होतं, जे आपण सुकवत होतो, त्याच्यावर जो पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यातनं जे भाताचं नुकसान झालंय, नाचणीचं नुकसान झालंय, त्याला देखील नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये सर्वे करण्याच्या सूचना या महाराष्ट्र सरकारनं दिलेल्या आहेत. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या बळीराजाला हेच सांगायचं आहे की माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे सरकार चालवत असताना बळीराजाचं हित कशामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळाला पाहिजे, यासाठीच आम्ही सरकार चालवतोय आणि त्याची प्रचिती काल संध्याकाळी अख्ख्या महाराष्ट्रातल्या बळीराजांना आलेली आहे. आता कर्जमाफी कशा पद्धतीने होणार आहे हा देखील क्रायटेरिया तयार झालाय. जूनपर्यंत कशा पद्धतीने आम्ही कर्जमाफी करणार आहोत, कुठच्या शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळणार आहे, ती देखील यादी तयार होईल. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं शब्द आपण देतो ती पाळण्याची ताकद शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींमध्ये आहे आणि अजितदादांमध्ये आहे. हे कालच्या निर्णयानं बळीराजाला आणि महाराष्ट्राला या तीन नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे. यासाठी जी काही मध्ये टीका होत होती विरोधकांकडनं, इव्हन कृषी मंत्री देखील म्हणाले होते की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कर्जमाफीच्या संदर्भामधला वचननाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे, ती कर्जमाफी कधी होणार आहे? तर ती कर्जमाफी करण्यामध्ये आज सरकारला यश आलं, त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु हे सगळं करत असताना विरोधक ज्या ज्या पद्धतीचं भांडवल करतात त्याला उत्तर महायुतीचं सरकार हे काम करून देतंय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि बळीराजाच्या मागं महायुतीचं सरकार तर आहेच, परंतु शिवसेना पक्ष म्हणून आम्ही देखील आहोत. म्हणून परवाच्या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेऊन लाखो शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. पक्ष म्हणून शिवसेना तर मदत करतेच, परंतु सरकारच्या माध्यमातून देखील मदत मिळावी यासाठी शिवसेनेनं पुढाकार घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश आलंय. हे देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि बळीराजाला ताकद देणं म्हणजे आपण ज्याच्या जीवावर जेवतो दोन वेळचं त्याला ताकद देणं म्हणजे महाराष्ट्राला ताकद देणं आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीला ताकद देणं आहे. आणि ती संस्कृती आज महायुतीच्या सरकारनं जोपासली, याबद्दलचं मनस्वी समाधान आमच्यासारख्या सगळ्या महायुतीमध्ये काम करणाऱ्या मंत्र्यांना आणि कार्यकर्त्यांना आहे. मी आताच सांगितलं की सकाळी माझं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा झाली. रत्नागिरीमध्ये कापलेल्या भाताचं जे नुकसान झालेलं आहे, शेतात असलेल्या भाताचं जे नुकसान झालेलं आहे, त्याचे सर्वे करण्याचे आदेश माननीय उपमुख्यमंत्र्यांनी कोकण आयुक्तांना दिलेले आहेत. माझं देखील कोकण आयुक्तांशी बोलणं झालंय, आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालं. हे सगळे पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पुढच्या 4-5 दिवसामध्ये आपल्या कोकणामधल्या देखील जो पाऊस पडलाय त्याचे पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. आता SDRF चे रेट आणि NDRF चे रेट ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की हा नुकसान भरपाईचा हे ठरलेला असतो. मागच्या वेळी शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी 2 हेक्टरचं जमिनीचं क्षेत्र वाढवून 3 हेक्टर देखील केलेलं होतं. आता देखील तो देवेंद्रजींनी निर्णय घेतलेला आहे आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना मदत करताना सरकार हात आखडता घेणार नाही, हा सरकारमधला एक मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. नाही, विरोधक काय टीका करतात याच्यापेक्षा बच्चू कडूंनी आंदोलन करायच्या अगोदर कर्जमाफीसाठी समितीची स्थापना केलेली होती, समितीचं गठन केलेलं होतं. पूर परिस्थिती जी निर्माण झाली त्याला देखील 32,208 कोटीचं पॅकेज हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्याच्यामुळे शेतकरी हा आमचा केंद्रबिंदू आहे हे काही एक महिन्यापूर्वी देखील सरकारनं दाखवून दिलेलं आहे आणि आता कर्जमाफी करून तर सरकार शेतकऱ्यांचंच आहे हे देखील आम्ही दाखवून दिलं. तरी या तारखेमध्ये ज्यांना कर्जमाफी करायची आहे त्याच्या याद्या तयार कराव्या लागतील, ज्यांना कर्जमाफी करायची आहे ते निकषात बसतायत की नाही हे सगळं बघावं लागेल. परंतु शेतकऱ्यांना 100% खात्री आहे की महायुतीच्या सरकारनं घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी होईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांना विरोधक म्हणून बोललंच पाहिजे ना. किती चांगलं काम सरकारनं जरी केलं तरी वडेट्टीवार साहेबांना आमच्यावर टीका केलीच पाहिजे. त्यांनी जर टीका केली नाही तर वडेट्टीवार साहेबांचं काय वेगळं चाललंय का असं काँग्रेसमध्ये चर्चा निर्माण होईल. त्याच्यामुळे आमचे विरोधक म्हणून त्यांना बोललं पाहिजे, पण ते मनापासून नक्की समाधानी असतील, कारण आम्ही 32,000 कोटीचा पण पॅकेज दिलेला आहे आणि आता कर्जमाफी देखील केलेली आहे. काल मी सिंधुदुर्गाच्या ज्यावेळी दौऱ्यावर होतो त्यावेळी मच्छीमारांची काही ठिकाणी जाळी तुटलेली आहेत, काही लहान लहान बोटी ज्या आहेत त्या देखील डॅमेज झालेल्या आहेत, मच्छीचं नुकसान झालेलं आहे, सुकवलेल्या मच्छीचं नुकसान झालेलं आहे. तर या संदर्भात देखील मत्स्य खात्याच्या अधिकाऱ्यांना मी आता बोलवलंय, ते देखील दोन्ही जिल्ह्यामध्ये सर्वे करतील आणि त्यांना देखील न्याय देतील. तुम्ही फक्त मला उद्देश धरून विचारताय प्रश्न, पण हा सिंधुदुर्गामध्ये पण लागू आहे. ऐका ना, हा रत्नागिरीमध्ये देखील लागू आहे. आणि अजून त्याच्यामधली अजून एक तुम्हाला ऍडव्हान्स बातमी मी सांगतो की आत्ताच 15 मिनिटापूर्वी राणे साहेबांचं आणि माझं फोनवरनं महायुतीच्या संदर्भातच चर्चा झालेली आहे. महायुतीच्या संदर्भामध्ये राणे साहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितल्यात त्या मला जाहीरपणानं सांगायच्या नाहीत, परंतु राणे साहेब असतील आणि मी असेल हे महायुतीसाठी आग्रही आहोत आणि महायुती म्हणूनच निवडणुका लढवाव्यात अशी आमची भूमिका आहे. ही चर्चा आता 10 मिनिटांपूर्वी माझी राणे साहेबांबरोबर झाली. कालचा प्रकार जर आपण पूर्ण बघितला असेल तर 17 की 19 मुलांना की 20 मुलांना, हा अशा 19 जणांना ओलीस ठेवलेलं होतं. तो जर व्हिडिओ जर आपण बघितला तर कशा पद्धतीनं त्याचं वक्तव्य होतं, त्यानं काय सांगितलेलं होतं, म्हणजे त्यानं असं वक्तव्य त्याच्यामध्ये केलं होतं की मला आत्महत्या करायची होती, पण मला आत्महत्या करायची नाही, मला ह्या 19 जणांना जाळून टाकायचं आहे, बरोबर ना, आग लावायची आहे. ठीक आहे, शासनाकडे त्यांचं जे काही प्रलंबित होतं काय होतं हा नंतरचा विषय आहे, पण 19 लोकांना मारून टाकणार, जाळून टाकणार अशी ज्यावेळी धमकी समोरची व्यक्ती व्हिडिओ कॉल करून देत असते किंवा व्हिडिओ टाकून देत असते. तर मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांची भूमिका ज्या पद्धतीने आहे ती बजावलेली आहे आणि जर कोण कोर्टामध्ये गेलं तर त्याच्यामध्ये कोर्टामध्ये निर्णय होतील ना, त्याच्यावर जास्त मी बोलणं योग्य नाही. पण मला असं तुम्हाला देखील असं सगळ्यांना वाटत असेल की 19 लोकांना जाळून टाकण्याची धमकी, तो कॉन्ट्रॅक्टर नाही, तो कदाचित मला असं वाटतं की दहशतवादीच होता, पण अशा पद्धतीची धमकी देऊ शकतो आणि त्यावेळी काय पोलिसांनी बघायची भूमिका घ्यायची, 19 लोकांना जाळेपर्यंत आपण थांबायचं म्हणून कदाचित पोलिसांनी घेतलेला तो निर्णय असेल. पण पोलिसांनी घेतलेली कारवाई जी आहे त्याच्यावर पोलीसच खुलासा करतात. पहिली गोष्ट अशी आहे की मनसेच्या अध्यक्षांना कोणीतरी चुकीचं ब्रीफिंग केलेलं आहे, त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिलेली आहे. आपल्याला एक थोडा 2 महिन्यापूर्वीचा इतिहास माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसे असलेले हे किल्ले आहेत, त्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा युनेस्कोनं दिलेला आहे. आणि युनेस्कोनं का दिला, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा जागतिक स्तरावर असला पाहिजे ही युनेस्कोची भूमिका आहे. पण हे सगळं करत असताना मला आठवतं की पंडित नेहरूंनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख हा काय आहे मी तो शब्दप्रयोग करत नाही, पण तिथं देखील छत्रपती शिवाजी महाराजांना कधी मान नव्हता पंडित नेहरूंच्या त्या पुस्तकामध्ये. राहुल गांधींकडे तर नाहीच नाही. 15 दिवसापूर्वी कर्नाटकमध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं जे स्टेशन होतं ते बदलून सेंट मेरीच्या नावानं करण्याचा पराक्रम काँग्रेसवाल्यांनी केला. मनसेच्या अध्यक्षांना चुकीचं ब्रीफिंग कोणतरी करतंय, पण आज महाविकास आघाडी करत असताना ज्या काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीमध्ये ते जात आहेत, हे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल आम्हाला गर्व आणि अभिमान आहे की ते नॅशनल अलायन्समध्ये पुन्हा एकदा धनुष्यबाणाला घेऊन आले. धनुष्यबाणाला नुसतं घेऊन नाही आले की वंदनीय बाळासाहेबांचे विचार सगळेच मानतो असे लोक सांगतात. त्याच्यामध्ये युबीटीचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, मनसेचे प्रमुख आहेत, आम्ही आहोत. परंतु वंदनीय बाळासाहेबांचा विचार काय होता की ज्यावेळी काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल त्यावेळी मला शिवसेना बंद करावी लागली तरी चालेल, परंतु मी शिवसेनेबरोबर जाणार नाही. मग त्या काँग्रेस बरोबर जो गहाण टाकलेला धनुष्यबाण होता तो स्वाभिमानानं आणण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि देशात स्वाभिमान काय असतो हा एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांना कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. ते स्वयंभू आहेत, त्यांच्यावर आमच्या सगळ्यांचं प्रेम आहे. परंतु दुर्दैव एक आहे की जे राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात, ज्या काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलाय, त्या आघाडीमध्ये जाणाऱ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण ज्यावेळी किल्ल्याच्या बाबतीतली एखादी भूमिका मांडतो त्याचा इतिहास देखील काय आहे हे व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं आहे. माझं आताच पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेबांशी चर्चा झाली. हे कशासाठी आपण केलंय तर जागतिक वारसा स्थळं म्हणून जी जाहीर झालेले किल्ले आहेत त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी केली पाहिजे, पर्यटकांना ते दिसले पाहिजेत आणि पर्यटकांना त्या संपूर्ण परिसराची, त्या किल्ल्यांची माहिती मिळाली पाहिजे, यासाठी हा आपण उपक्रम राबवतोय. त्याच्यामुळं कोणी टीका केल्यामुळं आम्हाला अजिबात जखमा झालेल्या नाहीत, परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या काँग्रेस बरोबर जाणार आहोत का, हा कधीतरी प्रश्न विचारल्यावर त्याचं उत्तर देखील महाराष्ट्राला द्यावं लागणार आहे. तर फोडून टाकणार ना, मग ते आम्ही कशासाठी करतो हे सांगितलं. त्यांना चुकीचं ब्रीफिंग झालं असेल म्हणून कदाचित त्यांचं असं म्हणणं असेल. मी शिंदे साहेबांच्या बाबतीतली पण भूमिका सांगितली की स्वाभिमानानं जे काय आम्ही केलं ते स्वाभिमानानं केलं, कोणाच्याही आमिषाला आम्ही बळी पडलो नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की भाजप आणि शिवसेना जी नॅशनल अलायन्स होती ती पुन्हा एकदा काँग्रेसला बाजूला ठेवून करण्याचं धाडस देशात जर पहिल्यांदा कोणी दाखवलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. त्याच्यानंतर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर करण्याचं धाडस देखील महायुतीच्या सरकारनं दाखवलं. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणारं महायुतीचं सरकार आहे हे स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलेलं आहे. एक महत्वाची गोष्ट आहे ज्यातली मला तुम्हाला सांगायची की तुम्ही बहुतेक सगळे मतदार आहात, सगळे मतदार आपण मतदान करतो. मतदार यादीवर जर आक्षेप असेल तर आक्षेप घेण्याची तारीख देखील निवडणूक आयोग जाहीर करतं. एखादं नाव चुकलं असेल ते देखील दुरुस्त करण्याची तारीख जाहीर करतं. क्लेरिकल मिस्टेक असेल तर ते देखील सुधारण्याची तारीख जाहीर करतं. टायपिंग मिस्टेक असेल ते देखील सुधारण्याची तारीख जाहीर करतं. नाव बदलायचं असेल तरी जाहीर करतं. नाव ट्रान्सफर करायचं असेल तरी तारीख जाहीर करतं आणि नाव रद्द करायचं असेल तरी देखील निवडणूक आयोग तारीख जाहीर करतं. पण ज्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये कधीच मतदार याद्या बघितल्या नाहीत, त्या फक्त कार्यकर्त्यांनी बघितल्या, ते आता महानगरपालिकेच्या निवडणुकीला या याद्या बघतायत, म्हणून त्याच्यामध्ये त्यांना कुतूहल आलं असेल. मला असं वाटतं की हा फेक नरेटिव्ह करण्याचा एक प्रकार आहे, याच्यातनं काही निष्पन्न होणार नाही. कुठच्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचंच सरकार म्हणजे महायुतीचाच भगवा फडकणार आहे. नाही तर मला त्याची कल्पना नाही, त्याची आपण माहिती घेऊ, पण कशासाठी नोटीस दिलेली आहे, त्याचं कारण काय आहे देखील बघावं लागेल ना. मी उगाचच माहिती नसताना जर बोललो तर चुकीचं ठरेल. पण अनेक गोष्टीमध्ये ते राजकारण करत असतात, त्यावेळी काहीतरी राजकारण केलेलं असेल म्हणून नोटीस दिली असेल.